गजानना सोंड तुझी नको रे मोदकाचा घास तुला कसा कसारे गजानना सोंड तुझी नको रे मोदकाचा घास तुला कसा रे गजानना हो गजानना गजानना मोदकचा घास तुला भरू कसा रे गजानना सोंड तुझी हलवू नको रे मोदकचा घास तुला भरवू रे मोदकचा घास तुला भरवू कसारे तुला बसायला देते चंदनाचा पाठ तुझा उत्सवाचा केला बहु मोठा थाट तुला बसायला देत चंदनाचा पाट तुझा उत्सवाचा केला बहु मोठा थाट धूप करा दीप करा नैवेद्य भरारे धूप करा दीप करा नैवेद्य भरारे मोदकचा घास तुला भरवू रे मोदकचा घास तुला भरू कसा रे हो गजानना हो गजानना गजानना सोंड तुझी नको रे गजानना सोंड तुझी हलवू नको रे मोदकाचा घास तुला भरव कसा रे मोदकाचा घास तुला भरवू कसा रे तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान तुझ्या हात मध्ये शोभे केवड्याचे पान तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान तुझ्या हातामध्ये शोभके वड्याचे पान हार वहा फुल वहा दुर्वा वाह रे मोदकचा घास तुला भरू कसा रे मोदकचा घास तुला भरू कसारे गजानना ओ, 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 ओ गजानना, गजानना, गजानना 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 सोंड तुझी नको रे मोदकाचा कचा घास तुला भरवू कसा रे मोदकाचा कचा घास तुला कसा रे गजानना गजानना गजा देवा सर्वा देवाधिकंच सूत्रधार सर्वा जगा हे तूच पालनहार सर्वा देवाधि कूच सूत्रधार सर्वा जगा हे तूच पालनहार भालचन्द्र वक्रतुण्ड एकदन्तरे भालचन्द्र वक्रतुण्ड एकरे मोदकाचा घास फुला कसा कसारे मोदकाचा घास फुला भरू कसारे गजानना हो गजानना गजानना हो गजानना, गजानना गजानना सोंड तुझी नको रे मोदकचा घास तुला भरवू रे मोदकाचा घास तुला भरू कसा रे गजानना सोंड तुझी हलवून रे मोदकाचा घास तुला कसा रे मोदकाचा घास तुला भरू कसा रे